नमस्कार, टेक इन्फोमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत Mhada lottery दोन हजार चोवीससाठी लागणारी महत्त्वाची कागदपत्र कोणकोणती, ती कशी अपलोड करावी. तर बघा बघा इथे दिलेलं आहे की म्हाडासाठी रजिस्ट्रेशनसाठी लागणारे महत्त्वाचे डॉक्युमेंट कोणते. एक नंबरला आहे मोबाईल नंबर. मोबाईल नंबर हा आपल्या आधारशी लिंक असणे गरजेचं आहे, कारण की आपण रजिस्ट्रेशन केल्यानंतर व्हेरिफिकेशनसाठी आपल्याला मोबाईलवर एक ओ टी पी येतो. तो आपला मोबाईल नंबर कधी आधारशी लिंक नसेल तर तो लिंक करून घेणे गरजेचं आहे. ईमेल I डीसुद्धा असणे गरजेचं आहे, तो नसेल तर क्रिएट करून घ्यायचा, कारण की व्हेरिफिकेशनसाठी आपल्याला ईमेलवरती एक ओ टी पी येतो. नंतर आधार कार्ड, जो कोणी ॲप्लिकेशन करणार आहे, ज्याच्या नावाने आपण ॲप्लिकेशन करणार आहोत त्याचा आधार आणि पॅन हे अपलोड करणे खूप गरजेचं आहे. आधार कार्डची फ्रंट साईड आणि बॅक साईड दोन्ही आपल्याला अपलोड करावे लागतात. नंतर स्पाऊस आधार आणि पॅन कार्ड, कधी लग्न झालेलं असेल तर आपल्या स्पाऊसचं पॅन आणि आधार दोन्ही अपलोड करणे गरजेचं आहे. नंतर आपण बघूया डोमेसाईल. डोमेसाईल अपलोड करताना खूप महत्त्वाची काळजी घ्यायचं म्हणजे डोमेसाईल हे पाच वर्षा आतील असावे, ते जुने नसावे. बघा इथे क्रायटेरिया दिला आहे की domicile must issue after first January two thousand nineteen, म्हणजे एक जानेवारी दोन हजार एकोणावीस नंतर रिसीव झालेलं डोमेसाईल तिथे आपण अपलोड करायचं. त्यावर बारकोड असणे खूप गरजेचं आहे. बिना बारकोडचं अपलोड केलं तर आपल्याला रिजेक्शन येते. ही खूप महत्त्वाची घ्यायची काळजी म्हणजे ही आहे. नंतर I T R. I T आरबद्दल आपण जो कोणी ॲप्लिकेशन करणार आहे त्याचं स्वतःचा I T R तिथे अपलोड करणे गरजेचं आहे. कधी पती त्याच्या बायकोच्या नावाने ॲप्लिकेशन करणार आहे करणार आहे त्याची बायको कमावती नाही, पतीची इन्कम आहे, तर आपण ह्या केसमध्ये आपण पतीचा I T I T R आपण तिथे अपलोड करू शकतो. आता इथे बघूया I T आरसाठी क्रायटेरिया काय आहे. I T R आपण अपलोड करताना ए आता दोन हजार चोवीससाठी आपल्याला कधी अप्लाय करायचं आहे तर आपल्याला एक्नॉलेजमेंट रिसिप्ट फायनान्शियल इयर दोन हजार बावीस तेवीसची लागणार आहे. त्याचं असेसमेंट इयर राहील दोन हजार तेवीस चोवीस. आपण तिथे फॉर्म नंबर सोळा आणि सॅलरी स्लिप ही तिथे आपण अपलोड करू शकत नाही. आपल्याला I T R रिटर्नच लागेल. I T R return आणि मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला जो फायनान्शियल इयर बोललेले तोच I T R इथे अपलोड करायचा आहे. इथे बोललेले आहे की फायनान्शियल इयर दोन हजार बावीस तेवीस, त्याचं असेसमेंट इयर आहे तेवीस चोवीस. चुकीचा I T R return हे तिथे अपलोड करायचं नाही. जुनं I T R return किंवा चुकीचं केल्यास आपल्याला आपल्याला रिजेक्शन येतं. मी मागचे मागील लॉटरीमध्ये बघितलेलं आहे की खूप लोकांनी ह्याच चुका केल्या. डोमिसाईल आणि I T R चुकीची अपलोड केल्यामुळे त्यांना रिजेक्शन आले. कोणी कोणी दहा दहा ॲप्लिकेशन केले होते, त्यांना दहाही फॉर्मला रिजेक्शन आलं.
नंतर स्पाऊस I T R. कधी तुमचा स्पाऊस हा कमवता असेल, त्याचं काही इन्कम असेल तर त्याचा I T R आपण तिथे अपलोड करू शकतो. नंतर इन्कम प्रूफ. कधी तुमच्याजवळ I T R return नसेल तर तुम्ही इन्कम इन्कम प्रूफ म्हणून तहसीलदार करून तो मिळालेला उत्पन्नाचा दाखला असतो, तो तिथे अपलोड करू शकतो. तिथे मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यावर बारकोड असावा, ते मागील फायनान्शियल इयरचा असावा. म्हणजे आता आपण दोन हजार चोवीससाठी अप्लाय करणार आहोत तर आपल्याला दोन हजार बावीस तेवीसचा उत्पन्नाचा दाखला असणे गरजेचं आहे. आता बघूया, जो कोणी कास्ट कास्टमधून ॲप्लिकेशन करणार आहे, S C, S T, N T, D T, V J N T, तर त्यांना कास्ट सर्टिफिकेट हे मॅन्डेटरी आहे आणि व्हॅलिडिटी सर्टिफिकेटसुद्धा गरजेचं आहे. कधी तुम्हाला ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशन करायच्या वेळेस व्हॅलिडिटी सर्टिफिकेट नसेल तर सिम्पली व्हॅलिडिटीच्या ऑप्शनमध्ये तुम्ही नो करून रजिस्ट्रेशन करू शकता, पण पजेशनच्या अगोदर तुम्हाला ते व्हॅलिडिटी सर्टिफिकेट तिथे सबमिट करणे गरजेचं आहे. जर तुम्ही तसं केलं नाही तर तुम्हाला तुम्हाला रिजेक्शन येईल, तुम्हाला पजेशन भेटणार नाही. स्पेशल कॅटेगरीज. आता जे काही स्पेशल कॅटेगरीमध्ये येतात, समजा artist, journalist, freedom fighter, ex serviceman, central government, Mhada employee, state government employee, M P, M L A, physically handicap जो कोणी येतो त्यांनासुद्धा त्यांचे सर्टिफिकेट अपलोड करणे खूप गरजेचे आहे. त्यांच्याजवळ कधी रजिस्ट्रे रजिस्ट्रेशनच्या वेळेस त्यांचं सर्टिफिकेट नसेल तर ते रजिस्टर करू शकता, पण त्यांनाही पजेशनच्या अगोदर ते सर्टिफिकेट तिथे अपलोड करणे गरजेचं आहे. आता Mhada एम्प्लॉई. Mhada एम्प्लॉईला गरजेचं म्हणजे त्यांचा I D card, त्यावर त्यांचा एम्प्लॉई नंबर असणे गरजेचं आहे, ते अपलोड करावं लागतं. फिजिकल हँडिकॅप असणारे ते काही लोकं असतात, त्यांना त्यांचा यू डी आय डी, स्वावलंबन कार्ड तिथे अप अपलोड करणे गरजेचं आहे. तर बघा, आपण इथे सगळे महत्त्वाचे लागणारे डॉक्युमेंट बघितले, कोणकोणते तिथे लागणार आहे, ते कसे अपलोड करावे, ते कोणत्या वर्षाचे असावे. यात मेन म्हणजे महत्त्वाची काळजी घ्यायची की डोमिसाईल आणि I T R तिथे आपण अपलोड करतो तेव्हा ते जुनं नसावं. डोमिसाईल आपल्याला दोन हजार एकोणावीस नंतरच अपलोड करायचं आहे आणि I T R हा फायनान्शियल इयर दोन हजार बावीस तेवीसचाच असावा, त्यापेक्षा जु त्यापेक्षा जुना नसावा. कधी आपण जुना अपलोड केलं तर आपल्याला रिजेक्शन येतं. आपले ते काही अनामत रक्कम भरलेली, ते काही ॲप्लिकेशन फी भरलेली, ती सगळी वाया. अनामत रक्कम तर आपल्याला नंतर मिळते, पण आपली ती काही ॲप्लिकेशन फी भरलेली तिचा काही यूजच होत नाही. त्यामुळे अपलोड करताना आपण व्यवस्थित अपलोड करावं. तुम्हाला कधी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा तुम्ही हा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much.